शिक्षणासाठी अमेरिकेत गेलेल्या मुलांचं आणि भारतातील पालकांचं तणावपूर्ण वास्तव. सध्या अमेरिकेत शिक्षण पूर्ण करायला गेलेल्या विद्यार्थ्यांमध्ये आणि भारतात असलेल्या त्यांच्या पालकांमध्ये नोकरीच्या अनिश्चिततेमुळे मोठा तणाव निर्माण झाला आहे. मुलांना चिंता आहे आपलं शैक्षणिक कर्ज आणि परतीचं आव्हान. अमेरिकेतल्या विद्यार्थ्यांसाठी सध्याची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. विशेषतः डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणामुळे अमेरिकेच्या नोकरीच्या बाजारपेठेमध्ये अस्थिरता वाढली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण आता पूर्ण झालंय, पुढील काही महिन्यात नोकरी न मिळाल्यास त्यांना परत भारतात यावं लागणार आहे. या मुलांसाठी सर्वात मोठी चिंता आहे की त्यांच्या पालकांनी $80,000 ते $1 लाख म्हणजे जवळपास 70 ते 80 लाख रुपये एवढं शैक्षणिक कर्ज त्यांच्यावर आहे आणि भारतात आल्यानंतर एवढ्या मोठ्या कर्जाची परतफेड कशी करायची हा प्रश्न त्यांना सतावतोय. हे कर्ज उभे करताना पालकांनी आपलं घर गहाण ठेवलंय, आपल्या आयुष्यभराची जमापुंजी आपल्या मुलांच्या शिक्षणाला पणाला लावली. पालकांची व्यथा की मुलांचं भविष्य चांगलं व्हावं, त्यांना भावनिक आधार देण्यासाठी आणि नव्याने शिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांवरच नाही तर आधीपासून नोकरी करत असलेल्या भारतीयांवरही H-1B visa रद्द होण्याची किंवा त्यांना काढून टाकण्याची तलवार कायम लटकत आहे. भारतातल्या पालकांना सतत भीती आहे की नोकरी गमावल्यानंतर त्यांच्या मुलांनी नैराश्यात जाऊ नये. ते आपल्या मुलांना भावनिक आधार देत आहेत. बाळा, तू काळजी करू नकोस, नोकरी मिळाली नाही तर तू बिनधास्त परत ये, आपण सगळं काही नव्याने सुरू करू. या शैक्षणिक कर्जापोटी घर गेलं तरी चालेल, पण तू सुरक्षित आणि आनंदी राहणं महत्वाचं आहे. आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी हे पालक आपल्या जीवनातील सर्वात मौल्यवान मालमत्ता घर हे सुद्धा गमावण्यास तयार आहेत. अशी दुर्दैवी स्थिती निर्माण झाली आहे. आता तुमच्याही आजूबाजूला अशी मुलं किंवा पालक असतील तर कृपया या वास्तविकतेची जाणीव करून द्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू की शैक्षणिक कर्जाचा धोका पत्करून मुलांना अमेरिकेत शिक्षणासाठी पाठवणं खरोखर आवश्यक आहे का आणि पाठवण्याचा निर्णय घेतल्यास कोणती काळजी आपण घ्यायला पाहिजे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरला मला संपर्क करा आणि अशाच उपयुक्त रील आणि व्हिडिओसाठी स्वरा इन्व्हेस्टमेंटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामला आम्हाला फॉलो करा. Have abundant life. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.